नमस्कार, मी Newzbhau. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. बोलत आपल्या पहिल्या अपडेटबद्दल, जे आहे पुण्यातल्या I T sector स्कॅमबद्दल. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. पुण्यातल्या मोठ्या I T हबमधून एक मॅसिव्ह Scam समोर आलाय. हिंजवडी आणि भुगाव येथील दोन I T कंपन्यांनी जॉब्स आणि प्रोजेक्टच्या नावाखाली कॅन्डिडेट्सकडून एक ते दीड लाख रुपये उकळले, पण ट्रेनिंग नंतर ना नोकरी दिली ना पैसे परत केले. हिंजवडीमधल्या फ्लायनट सॅस प्रायव्हेट लिमिटेडवर तब्बल पाचशे लोकांना फसवून पाच कोटींचा Scam केल्याचे अलिगेशन्स आहेत. तर भुगावमधल्या डाटा टेक लॅब्सने देखील प्रॉमिस जॉब नाकारले आणि पैसे मागितल्यावर कॅन्डिडेट्सला लीगल नोटीस पाठवल्या. डाटा टेक लॅबच्या सीईओने हे अलिगेशन्स नाकारले आहेत, पण forum of I T employees यांनी लेबर कमिशनरकडे तक्रार दाखल केली असून हे पेड प्लेसमेंट Scam थांबवण्याची मागणी केली आहे. पोलिसांनी सर्व कागदपत्र तपासून फ्रॉड सिद्ध झाल्यास स्ट्रिक्ट लीगल ऍक्शन घेण्याचं आश्वासन दिलं आहे. तुमच्या मते अशा कंपनीवर स्ट्रिक्ट ऍक्शन घ्यायला हवी का? कमेंट करून नक्की सांगा. बोलूयात आपल्या पुढच्या अपडेटबद्दल. आपल्या सगळ्यांनाच Paratha खायला आवडतो, पण सध्या सोशल मीडियावर एक असा व्हिडिओ व्हायरल होतो ज्यामुळे लोक Paratha खाणं टाळतील असं वाटतंय. हा व्हिडिओ एका स्ट्रीट फूड वेंडरचा आहे, जिथे तुम्हाला दिसतंय एक Paratha तयार केला जातोय, पण लोकांनी त्याला नाव दिलंय Paseena Paratha. कारण काय, तर तो घामाजलेल्या हातांनी पीठ फिरवत फिरवत तव्यावर टाकतोय. जसं जसं Paratha मोठा होतोय तसं तसं त्याच्या शरीराचा होणारा कॉन्टॅक्ट वाढतोय आणि हे व्हिज्युअल्स पाहून युजर लिटरली शॉक झालेत. हा व्हिडिओ एक्सवर शेअर करण्यात आला असून कॅप्शन आहे Paseena Paratha, just one of the many reasons why you should eat at home. एका युजरनं तर त्याला बिमारी Paratha म्हटलं, तर दुसऱ्यानं लिहिलं लोक असं अनहायजेनिक फूडकडे दुर्लक्ष करतात. आणखी एका कमेंटमध्ये लिहिलं हाच पसीना बाहेरचं खाणं टेस्टी वाटण्याचं कारण आहे. हे सगळं बघून लोक हेल्थबद्दल टेन्शनमध्ये आहेत आणि खरी गोष्ट म्हणजे अशा अनहायजेनिक पद्धतीमुळे सिरियस हेल्थ प्रॉब्लेम होऊ शकतात. तर तुमचं याच्यावर काय मत आहे? अशा वेंडर्सवर ऍक्शन घ्यायला पाहिजे का? कमेंट्समध्ये नक्की सांगा. बोलत आपल्या पुढच्या अपडेटबद्दल, तर बारामतीतल्या एका डान्स व्हिडिओमुळे सोशल मीडियावर जोरदार वाद सुरू झालाय. हो, तुम्ही बरोबर ऐकलात. सोशल मीडियावर सध्या या व्हिडिओची जोरदार चर्चा सुरू आहे. याची मी तुम्हाला अगोदर क्लिप प्ले करून दाखवतो, ती तुम्ही बघा. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अनेकांनी आक्षेप घेतला की हा कार्यक्रम शाळेच्या मैदानावर झालेला दिसतोय. शाळेच्या जागेत असे कार्यक्रम का घेतले जातात? तर काहींनी हा व्हिडिओ अश्लील असल्याचं म्हणत नाराजी व्यक्त केली. त्यामुळे लोकांनी थेट शाळेवर बोट ठेवायला सुरुवात केली. पण खरी गोष्ट अशी आहे की हा डान्स शाळेने आयोजित केला नसून भैरवनाथ यात्रेच्या कार्यक्रमात झाला होता. स्थानिकांकडून मिळालेल्या माहितीनुसार ग्रामपंचायतीकडे स्वतंत्र मोठं मैदान नसल्याने गावातले सर्व सांस्कृतिक आणि मनोरंजनाचे कार्यक्रम वर्षानुवर्ष ह्याच विद्यालयाच्या प्रांगणात पार पडतात. ही अनेक वर्षाची परंपरा असल्याचं स्थानिक सांगतात. तुमच्या मते शाळेच्या मैदानावर अशा प्रकारचे डान्स कार्यक्रम आयोजित करणे योग्य आहे का? कमेंट करून नक्की सांगा. तर आजसाठी एवढंच. भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.